Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते.
आम्ही चाललो आता लक्ष्मीचं विसर्जन करायला विहिरीवर.
हाय स्वराज. <laughs> ए स्वराज, हाय कर, हाय कर, हाय बाय करा.
बाय.
आम्ही सगळे महालक्ष्मी बघा किती आहे, किती वर्षाच्या ठेवल्या होत्या काय माहिती. चला सगळेजण, चला समोर चला, लाईनीत चला सगळे, चला पटापट, चला चला चला. आता चाललोय विहिरीवर विसर्जन करण्यासाठी. ही आहे माझी भाची, मोठ्या दादाची मुलगी. <laughs> केस विंचरले नाही, काही नाही आमच्या बाईनं. चिल्लर पार्टी बघा कशी येते पाठीमागून.
परी चल.
परी आली लक्ष्मी घेऊन. ठेवा इथे ठेवा.
परी जाशील खाली.
करंट आहे बरं याला परी. हा छान छान. किती बाबा, तीन चार कधी कधीच्या आहे. हा चला करा विसर्जन.
परी मागं थांब.
चला लक्ष्मी माता की जय. विहिरीला पहा किती पाणी फुल. हा टाक दादा, कर. आय, नीट टाक, नीट टाक. हा, टाक, टाक.
ही मी टाकतोय. थांबा, मी टाकते ना.
अरे भांडणं करताय.
अलगी जायला आली ती.
टाका ना, व्हिडिओ संपणार.
हा जा तिकडून.
1 2 3 4 फेका.
माता की जय. लक्ष्मी माता की जय. लक्ष्मी माता की जय.
एक महालक्ष्मी आपली, आपली आयुष बघ, आपली जात नाहीये.
दीदीवाली तुटली, दीदीची तुटली.
हे बघ, आपली नाही जाते.
अरे त्याला पेपर कसं लागेल पाणी त्याच्यात.
अरे नाही, कुट्टी ती दादा, कुट्टी आहे.
अरे एक राहिली.
अरे एक फेक ना.
माता की जय. आपली वाली एक नंबर.
आपली वाली तशीच आहे.
ती आपण टाकली.
जात नाही, जात नाही, नाही म्हणते. स्वराज हाय कर, स्वराज, स्वराज बाय कर, बाय. स्वराज बघतोय. झालंय आता. ही चालली लक्ष्मी खाली, गोल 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 फिरत चालली आहे. बच्चे पार्टी कशी. स्वराज कसा आणतोय. गेली गेली, टेकलीला खाली. मोठी वाली, मोठी वाली. बबल आले, बबल. किती पाणी विहिरीला. चला आता बाय. झालंय महालक्ष्मी विसर्जन. करा बाय.